बार्शीतील अँनिमल फेंन्डसच्या माध्यमातून पक्ष्यांसाठी दोन हजार पाणीटब वाटप.
उन्हाळ्यातील उष्णतेच्या तीव्र प्रतिसादामुळे मुक्या पक्ष्यांचा पाण्याविना जीव जाऊ नये म्हणून शहरात दोन हजार ठिकाणी प्लास्टिकच्या भांड्यात पाण्याची सोय करण्यात आली. या सामाजिक उपक्रमासाठी अँनिमल फेंन्डस बा-, बार्शी व सक्षम युवामंचच्या टीमच्या मार्फत पुढाकार घेण्यात आला. शहरातील जवाहर रुग्णालय परिसरात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार घालून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली.
अँनिमल फ्रेंड्स ग्रुप या तरुणांनी जो उपक्रम घेतला तो उपक्रम हा आजच्या पुरता नसून तो दीर्घकाळ तो टिकेल आणि तो व्यापक होईल, तो रुजेल. याचं कारण म्हणजे हा उपक्रम जिथून सुरू झाला आहे तिथे छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा जो काही इतिहास आहे याचा.
आणि आज जो आम्ही उपक्रम केलेला आहे तो पक्ष्यांसाठी पाण्याचा टब टब केलेला आहे. अशा रीतीने आम्ही दोन हजार टब पाण्याचे टब बार्शी शहरात सर्वत्र लावण्याचा निर्णय घेतलेला आहे आमच्या संस्थेने. आम्ही सक्षम युवा मंच आणि ॲनिमल्स फ्रेंड या दोन संस्थेतून काम करतो. आमच्या जवळजवळ पंधरा ते तीस सदस्य आमच्यात कार्य करत आहेत आणि आम्ही हे स्वतःहून प्रत्येकी घरात जाऊन हे टब आणि पक्ष्यांविषयी माहिती आणि जो काही उन्हाळ्याचा पक्ष्यांना जसा आपल्या मानवाला त्रास होतो तसंच पक्ष्यांनाही काही त्रास होतो यासाठी काही माहिती दिलेली आहे. तसेच आम्ही काही टाकाऊ वस्तूपासून जसे की आपण बघतोच की तेलाचे कॅन बिन रिकामे झालेले असतील त्यानुसार त्यांना कशी कटिंग करून त्यात आपण पक्ष्यांसाठी ज्वारी, गहू यांचा काहीतरी भरडा भरडा टाकून आपण हे पक्ष्यांसाठी खाण्यासाठी सुद्धा अडकू शकतो. असे आम्ही दहा पंधरा कॅन्स तयार केलेले आहेत आणि अजूनही करणार आहेत. त्यासाठी आम्हाला प्रत्येक बार्शी शहरातील काही सामाजिक संस्था आणि सामाजिक संस्थेतून काही काम करणाऱ्या व्यक्तींकडनं मदत आलेली आहे. आता सध्या तरी आम्ही पाचशे टब टब लावलेले आहेत आणि ह्यापुढे आम्ही ह्यापुढे अजून आमचे कार्य चालू आहे आणि आम्ही दोन हजारचं टार्गेट आहे आमचं आणि ते आम्ही लवकरच पूर्ण करत.
मी आमच्या वरिष्ठांना विचारून साहेबांशी चर्चा करून जेणेकरून आपल्याला जास्तीत जास्त पक्ष्यांसाठी वन्य प्राण्यांची आम्ही सोय आम्ही आमच्या फॉरेस्टमध्ये केलेलीच आहे. मग आम्ही सरांना फोटो पण दाखवले की आम्ही कसं ते प्राण्यांसाठी केलेले. सिमेंट कॉन्क्रीटचे केले तर आम्ही त्यात दहा हजार लिटर पाणी बसते, कागद टाकून केले त्यात पाच हजार लिटर पाणी बसते. वैराग भागात फॉरेस्टच्या सगळ्या एरियामध्ये जेवढी गावं आहेत तेवढ्या गावामध्ये मी आल्यापासून तीन वर्षात पूर्ण प- वन्य प्राण्यांसाठी सोय केली. आम्ही पाण्यानं टँकरने पाण्याची त्यात व्यवस्था करतो, पाणी संपलं की पुन्हा टँकर त्यात टाकतो पाण्याचा. तर <clears throat> आमचाही उपक्रम आहे, तुम्ही सहकार्य करा आणि प्रत्येकाने वन्य पक्षी किंवा वन्यजीव प्राणी प्रत्येकाने वाचवले पाहिजेत. जसं आपल्यालाही जगण्याचा अधिकार आहे तसं पक्ष्यांना पण जगण्याचा अधिकार आहे. आपल्या भारतीय संविधानामध्ये कलम अठ्ठेचाळीस नुसार प्रत्येकानं झाडांचं संरक्षण करावं, वन्य प्राण्यांचं संरक्षण करावं अशा पद्धतीची तरतूद आहे.
यावेळी प्रमुख मान्यवर म्हणून वन अधिकारी तुकाराम जाधव, वकील संघाचे अध्यक्ष राहुल झालटे, पत्रकार सचिन वायकुळे, प्रशांत आवटे, अतुल पाडे, अशोक बारबोले, उमेश काळे, बापू पाटील, योगेश अग्रवाल, योगेश उपळकर, हर्षद पाटील, सुधीर मोरे, सागर बिडकर, संदीप कदम, राहुल काशीद, विकी पाटील, शुभम तुपे सह आदी जण उपस्थित होते.